नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 7 सप्टेंबर 2025, पेरूचं 18वं यशस्वी मार्गदर्शन शिबिर. खूप जणांना सध्या जळफळाट होतोय की हे पेरू मार्गदर्शन शिबिर, पेरू मार्गदर्शन शिबिर घेतल्यामुळं खूप सगळ्या लागवडी वाढताय, खूप सगळा प्रॉब्लेम येतोय किंवा रेट पडताय. या अशा हुशार सगळ्या लोकांसाठी एकच लक्षात असू द्या, मी जे आतापर्यंत प्रामाणिकपणे तुम्हाला सगळ्यांना, आज सकाळपासून ही टीम माझ्या शेतावरती आहे. प्रामाणिकपणे माझं आत्तापासून, अगोदरपासून माझं एकच काम शेतकऱ्यांसाठी चालू आहे. माझं मी स्वतः रोपं विकत नाहीये ना स्वतःच्या माझ्या काही औषधाच्या कंपन्या किंवा काही नाही. शेतकऱ्यांना ज्या फक्त शेतकऱ्यांना सगळी प्रॉपर माहिती गेली पाहिजे. आज लागवड खूप वाढते, मी कायम सांगत असतो. महाराष्ट्रात, एकट्या महाराष्ट्रात आता जर बघितलं तर साधारणतः 50 लाखापेक्षा जास्त महिन्याला रोपं येतात आणि तेवढी लागवड होते. म्हणजे त्या शेतकऱ्यांना बिचाऱ्यांना माहिती नाही पेरूला खर्च किती येतो. माझं पेरू मार्गदर्शन शिबिर हे कशासाठी आहे? फक्त की सगळ्यांना सगळ्या गोष्टी समजाव्या. 4, 4.5, 5 लाखापर्यंत तुम्हाला एकरी खर्च येतो, हे मी शेतकऱ्यांना ठणकावून सांगतो. जमीन कशी पाहिजे हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आतापर्यंत जेवढे पेरू मार्गदर्शन शिबिर घेतले, त्या प्रत्येक शिबिरामध्ये, जेवढे शिबिरं मी आतापर्यंत घेतलेले, त्याच्यात प्रत्येक शिबिरामध्ये कमीत कमी म्हणजे एक शिबिरामध्ये जर समजा 50-60 जर लोक असेल तर त्यातले 20 ते 30 जण धन्यवाद म्हणता का आम्ही पेरू लागवड करणार नाही, आमची जमीन तशी नाही, सगळ्या गोष्टी असताना मार्केट आम्हाला माहिती नाही, आमच्याकडे माणसांची उपलब्धता नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला पैसे लागणार आहे. तर सकाळपासून आमचं जे पेरू मार्गदर्शन शिबिर चालू आहे हे फक्त जनजागृती, सगळ्यांना समजावं, उगाचच वेड्यासारखं उठा आणि पेरू लागवड करा. पेरू लागवड करून उपयोग नाहीये, नियोजन करणं महत्वाचं आहे. तर आपल्याकडनं पूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी आलेले आहेत, कुठकुठनं आले ते आपण बघूया. पण तत्पूर्वी आपल्याकडे जे शेतकरी आहेत, तुम्ही फक्त तुमचा या सगळ्यांच्या वतीने ते सांगणार आहे, याच्या पेरू मार्गदर्शन शिबिराचा तुम्हाला काय फायदा झाला किंवा काय शिकायला मिळालं, एक सांगा तुम्ही आणि एक थोडंसं लोकांना सांगा पण काही गोष्टी.
याच्यामध्ये सर कसं आहे माहीत आहे का, मुख्य उद्देश जो आपला होता, जो पेरू मार्गदर्शन शिबिर आपलं जे 18वं आहे, हे यशस्वीरित्या आपलं पूर्ण झालेलं आहे. तर याच्यामध्ये मुख्य उद्देश हाच आहे का जे शेतकरी वर्ग जो आहे आपला, का यूट्यूबवरती किंवा मोबाईलवरती, इंस्टाग्राम याच्या माध्यमातून पाहते आणि बघते, तर काय, तर पेरू लागवड केल्यामुळे माझं 14 लाख रुपये उत्पादन मिळालं, एकरी 15 लाख रुपये उत्पादन मिळालं, 30 लाखापर्यंत गेलं.
30 लाखापर्यंत मिळालं.
पण याच्यामध्ये नेमके याच्या मागं हे जो आपला काय म्हणतो, खर्च जो आहे, याचं जे मेन कारण जे आहे ते
बरोबर. किती नियोजन कसं आहे?
नियोजन कसं करायचं ह्या गोष्टी काही पाहत नाही. पण निव्वळ आपण जर लागवड करून दिली आणि याच्या मागचा जो खर्च किती आहे, मॅनपॉवर किती लागतो याला मेन म्हणजे, याची लागवड केल्यापासून तर शेवटी पण हार्वेस्टिंग पर्यंत जो खर्च आहे, मेहनतीचं काम आहे.
बरोबर. किती मेहनतीचं काम आहे, रोगांमधून जायचंय, खर्चाचं नियोजन आहे, पैसे तुमच्याकडे सगळं असायला पाहिजे, माणसांचं मनुष्यबळाचं नियोजन आहे, जमीन कशी आहे, या सगळ्या गोष्टी माहिती नाही, वेड्यासारखं लागवड करत बसतात, चांगल्या क्वालिटीचे पेरू मार्केटमध्ये जात नाही आणि सोबतच हे होतं.
लागवड करत.
म्हणून ह्या गोष्टी आम्ही याच्यामध्ये शिकवतो. पेरू लागवड करा किंवा वाढवा हा विषय नसतो.
नाही नसतो.
बरोबर? सगळ्यांचं म्हणणं बरोबर आहे का मी सांगितल्याप्रमाणे?
बरोबर. बरोबर.
यामुळे शेतकऱ्यांना मदत होते याच्यामुळे, या मार्गदर्शनामुळे
एकही वाक्य बरोबर. सांगा सांगा.
मेन मेन बरोबर.
मदत होते शेतकऱ्यांना. आणि नुसतं ऑनलाईन काही व्हिडिओ वगैरे पाहून त्या क्षेत्रात उतरणं योग्य नाही. सरांनी खरी परिस्थिती सांगितली की त्यांच्या अनुभवातून सगळं सांगितलं, त्यांना कोणते अनुभव आले, निगेटिव्ह बाजू, पॉझिटिव्ह बाजू सगळ्या समजावून सांगितल्या आणि जमिनीच्या प्रकारापासून तर खत व्यवस्थापन सगळे टप्प्याटप्प्याने त्यांनी समजावून सांगितलं आणि मग सांगितलं की आता तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, तुम्ही हे करू शकता किंवा नाही.
लागवड करायला पाहिजे किंवा नाही बा.
नाही, इथपर्यंत सरांनी त्यांचा अनुभव सगळ्यांपर्यंत शेअर केला दिवसभर.
सरांनी त्यांनी नाण्याची दुसरी बाजू दाखवली जी कोणी दाखवत नाही.
धन्यवाद. हा, बरोबर. जी नाण्याची दुसरी बाजू जी असते ती खरी महत्वाची, की काय त्याच्या पाठीमागे नुसते पैसे महत्वाचे नाहीये.
मेन म्हणजे दुसरी बाजू आहे ती दाखवली, ती बाजू
म्हणून युट्यूब इंस्टाग्रामवरती असेच व्हिडिओ बघा जो सगळं नियोजन सांगतो. मी कधीच आतापर्यंत म्हटलेलो नाही, माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा फॉलो करा, कधीच नाहीये.
मला का तुमचं फॉलो करा किंवा सरांची पुन्हा मेन म्हणजे मुख्य उद्देश सरांची कुठली नर्सरी नाही किंवा कोणत्या प्रोडक्टबद्दल फोकस करत नाही का माझे रोपे घ्या किंवा हेच फवारणी करावा तुम्ही.
सगळ्या
मेन म्हणजे उद्देश जो आपला
आणि लोकांचं याच्यामध्ये कसं होऊन राहिलं की लोक यूट्यूब, इंस्टाग्राम याच्यामध्ये एका यूट्यूब चॅनलवर सांगत आहे की एका फळाचं नियोजन सांगत आहे, एक फळ 500 ग्रॅम भरत आहे तर एका झाडाला एवढे एवढे फळं लागत आहे, तर त्याच्यावरून कॅल्क्युलेट करून एका एकरामध्ये 30 लाख कमावले म्हणून असं सांगत आहे.
<laughs> बरोबर
ह्याच्यामध्ये सरांनी डोळे उघडून दिले का तसं नाही आहे, ते किती मार्ग का किती आपल्याला नियोजन पाहिजे, त्याच्यामध्ये रोगराईचं सगळं सरांनी सांगितलं की लावा नाही तर नाही लावा हे तुमचा प्रश्न आहे.
नियोजन.
सरांनी डोळे उघडून दिले की लावायचे की नाही लावायचे, जमीन कशी पाहिजे काय पाहिजे, सरांनी मार्गदर्शन दिले.
बाकीच्याकडे फसवेगिरी चालू आहे सगळं. जवळपास माझाच खर्च 8 लाखापर्यंत झाला आहे आणि उत्पादन एक पण निघालं नाही आहे.
8 लाख खर्च, 1 रुपया पण उत्पादन नाहीये. हे बघा, म्हणजे हे परिस्थिती, सद्य परिस्थिती या माणसाने सांगितली. म्हणजे ह्या सगळ्या
एवढं लांबून आलो त्याचा मला फायदा झाला.
जवळपास यवतमाळ जिल्ह्यातून आम्ही आलो, त्याचा फायदा झाला.
गोष्टी आम्ही
सरांचं खूप खूप धन्यवाद.
बरं, आता आपल्याकडे कुठून कुठून शेतकरी आलेले?
हा ठीक.
एक नंबर आता पहिले सांगा, पहिले कुठून आलेले सगळ्यात पहिले?
एक नंबर हे चंद्रपूर डिस्ट्रिक्ट.
हा, चंद्रपूर डिस्ट्रिक्ट. 2 नंबर,
यवतमाळ,
यवतमाळ.
2 नंबर यवतमाळ. 3 नंबर, थांबा, 3 नंबर आलेले आहेत आपले.
परभणी. परभणी.
पण परभणीवरनं किती जण आले?
एक
एकटा. त्यानंतर 4 नंबर कोण आहे?
जळगाव.
जळगाववरनं ही टीम आलेली आहे, बरोबर, पाण्या पावसामध्ये. त्याच्यानंतरचे पुढचे
धुळे 5 नंबर.
धुळे.
5 नंबरला हे धुळे, ही यंग जनरेशन, तरी आपले काही लोक निघून गेले, बरोबर. त्याच्यानंतर 6 नंबर
बागलान तालुका सटाणा.
सटाणा. एक थांबा, हातवर राहू द्या. सटाणाचे हे दोघ जण, त्याच्यानंतर हे काका, बरोबर, सटाण्यावरनं आलेले आहेत. त्याच्यानंतर 7वा नंबर हा येवला, येवल्यावरनं आलेले आहेत, बरोबर.
येवला. येवला नागडे, नागडेगाव.
त्याच्यानंतर 8वा नंबर सोलापूरवाले, सोलापूरवरून आले.
सोलापूरवरून आले.
आणि 9वा नंबर आपले नाशिकवाले, थांबा थांबा, हे नाशिकवाले हे आणि नाशिकवाले स्वतःचे त्यांचं नेट शेडचं पण काम चालतं. म्हणजे लक्षात असू द्या, आपल्या सगळ्यांना एकच लक्षात असू द्या, पेरू मार्गदर्शन शिबिर असेल किंवा काही असेल, प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळी नुसतं इकडं तिकडं बघू नका. जेवढे यूट्यूब इंस्टाग्रामचे जेवढे फायदे तेवढे तोटे पण आहे, बरोबर? सगळ्या गोष्टी व्यवस्थित विचारपूर्वक करा, कुणाच्याही आमिषांना बळी पडू नका, तरच आपलं काम व्यवस्थित होणार आहे. बाजारपेठेपासून तर सगळं नियोजन व्यवस्थित करा. चालेल, सगळ्यांना फायदा झाला आल्याचा? ओके, धन्यवाद सगळ्यांचे. सगळेजण जपून जा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चालेल, धन्यवाद.